चौगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी शंकर गटलू पाटील यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत असे की धुळे तालुक्यातील चौगाव येथील सोमनाथ पाटील यांचे अचानक निधन झाल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या जागी चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी घेण्यात आली. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी चौगाव येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या कार्यालयात चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून राजेंद्र विरकर यांनी कामकाज पाहिले, तर त्यांना सहाय्यक अधिकारी नागेश पुकडे, सचिव तुकाराम महाले यांचे सहकार्य लाभले. तर यावेळी चौगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या सोसायटीच्या चेअरमनपदी शंकर गटलू पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. त्यांना सूचक म्हणून श्रीराम भिका पाटील, अनुमोदक भगवान धोंडू पाटील हे होते. तर सदर निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. यावेळी सोसायटी सदस्य जगन्नाथ बागले, भगवान पाटील, श्रीराम पाटील, दिनकर कुर्ते, दत्तू गवडी, अतुल पवार, नवसाबाई पाटील, मंगलाबाई महाले आदी सर्व सदस्य, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती प्रमोद बागले, जगन्नाथ मासुडे, रवींद्र शिरसाट, बन्सी पवार, अशोक महाले, धर्मा गवडी, गणेश गवडी, भिका सूर्यवंशी, गोरख बागले, तुकाराम शिंदे, शांताराम बागुल, भगवान भास्कर, पिंटू ऐरे, कमलाकर गर्दे, उमाकांत खैरनार, धनराज बागले आदी सर्व गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात सोसायटी कार्यालय नवीन उभारणीचा ध्यास या ठिकाणी चेअरमन शंकर गटलू पाटील यांनी घेतला असून सदर निवडणूक प्रसंगी या ठिकाणी विशाल खानदेशचे नेते स्वर्गीय रोहिदासजी पाटील यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली.
मी राजेंद्र बिलकर, सहकार अधिकारी प्रथम श्रेणी, अधीन उपनिबंधक, सहकारी संस्था, धुळे तालुका. आजच्या चेअरमन पदाच्या निवडीचा मी अध्यक्षीय अधिकारी, अधिकृत अधिकारी घोषित करतो की चौगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, चौगाव, तालुका जिल्हा धुळे या संस्थेच्या चेअरमन पदासाठी माझ्याकडे विहित मुदतीत एकमेव नामनिर्देशनपत्र प्राप्त झालेले आहे. उमेदवाराचं नाव आहे पाटील शंकर गटलू. त्यांना सूचक आहेत पाटील श्रीराम भिका, अनुमोदक आहेत पाटील भगवान धोंडू. मी घोषित करतो की चौगाव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, चौगाव, तालुका जिल्हा धुळे या संस्थेच्या चेअरमनपदी पाटील शंकर गटलू हे अविरोध निवड आलेले आहेत. त्यांचं अभिनंदन.
म्हणून आपल्या चौगाव गावावर अतिशय प्रेम करणारे दाजीसाहेब यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण केलेली आहे. मी या चौगाव गावाच्या चेअरमनपदी विराजमान झालेल्या मोठ्या भाऊंच्या मान्यतेने या ठिकाणी एक सांगतो की या पंचवार्षिकला जो विविध कार्यकारी सोसायटीचा इतिहास होता तो कैलासवासी नानासाहेबांनी या ठिकाणी चेअरमन बसल्यानंतर सर्व सदस्यांना सोबत घेऊन कुठेतरी ग्रामपंचायतमध्ये वाद झालेले होते आणि ते वाद मिटावेत म्हणून एका समूहाला व्हाईस चेअरमन बनवण्याचं काम की गाव शांत राहावं म्हणून नानांनी केलेला होता. आणि आम्हालाही नानांच्या जाण्याने एक अपेक्षा होती की ज्या हेतूने नानांनी काम केलेलं आहे त्या हेतू पुढे करून या गावाचा सर्वांगीण विकास व्हावा, सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं, प्रत्येकाला सत्तेत सहभाग मिळावा म्हणून या गावाची जी प्रथा होती अल्पसंख्याक समाजाला त्या ठिकाणी व्हाईस चेअरमन बसवलं जात होतं आणि काही गोष्टी घडत गेल्या आणि त्यावेळेस नानांचे चिरंजीव किशोर भाऊ यांनी अतिशय मनाचा मोठेपणा दाखवून मोठ्या भाऊंना चेअरमन बनवण्याचं या ठिकाणी ठरवलं. मी या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीने किशोर भाऊंचे फार मोठे आभार मानतो की एवढ्या मनाचा मोठेपणा त्यांनी या ठिकाणी दाखवला. आणि या निमित्ताने या ठिकाणी शब्द सर्वांच्या वतीने शब्द देऊ इच्छितो की या गावातील सर्व अल्पसंख्याक समुदायाला सोबत घेऊन नेहमी आम्ही सहकार्य करत राहू. आणि पुन्हा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि चेअरमनची निवड ही तुमच्या सर्वांच्या सहकार्याने बिनविरोध झाली.
एक दहा दोन हजार चोवीस आज रोजी अ, विकास सोसायटी चौगाव या चेअरमन पदासाठी असलेले उमेदवार सोमानाना हे आपल्याला सोडून गेल्यामुळे ही जागा, चेअरमन पदाची जागा रिक्त झालेली होती आणि प्रशासकीय बाबीप्रमाणे चेअरमन पद निवड करणं हे क्रमप्राप्त होतं आणि म्हणून आज चेअरमन पदासाठी आमचे काकाश्री श्री शंकर मोठाभाऊ यांची आज तब्बल बारा पैकी आठ मतं घेत बिनविरोध निवड झालेली आहे. म्हणून मी ग्रामपंचायतच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व विविध समाज घटकातील कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि उपस्थितांचा आभार मानतो. आणि ज्या सदस्यांनी मोठा विश्वास दाखवून त्यांना चेअरमन पदासाठी त्यांची बिनविरोध निवड केली, त्या सर्व सदस्यांचे आमचे काकाश्री सर्वांचा विश्वास सार्थ ठरवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.